सरकारचा, मताची चोरी करणाऱ्या सरकारचा, कोर्टाचा अवमान करणाऱ्या सरकारचा, कोर्टाचा अवमान करणाऱ्या सरकारचा रद्द करा, रद्द करा.
मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी धिक्कार केलेलं आहे. तुमचे नेते स्वतः मंत्रिमंडळात आहेत, त्यांचं तुम्ही धिक्कार करता मुख्यमंत्र्यांचा. कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितले कुठल्याही प्रकारचा ओबीसींवर अन्याय होणार नाही, ज्यांच्याकडं ज्यांच्या नोंदी असतील त्यांनाच फक्त आम्ही दाखले देणार आहोत, स्पष्ट केले. तरी तुम्ही आज मुख्यमंत्र्यांचा जाहीर धिक्कार करताय, काय सांगा?
या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणून झुंडशाहीने हा निर्णय घ्यायला लावलेला आहे. त्यामुळे आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब हे सुद्धा नाराज आहेत. त्यांनी ठेवलेल्या मिटिंगला भुजबळ साहेब हजर नव्हते, हे याचं उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला अजून काय विचारायचं?
हेच की तुम्ही धिक्कार करताय, नेमकं काय भूमिका
आम्ही धिक्कार करतोय म्हणजे मुख्यमंत्र्यांनी हा जो मुंबईमध्ये झालेला आंदोलन, ज्या आंदोलनाला हाताळायला ते कमी पडले. स्वतःची खुर्ची टिकवण्यासाठी प्रस्थापित वर्गातल्या सर्व मंत्री महोदय आमदारांनी या मुंबईतल्या आरक्षणाला सपोर्ट केल्यामुळे मुख्यमंत्र्यांना नाईलाज असतो आपल्या खुर्चीच्या रक्षणासाठी हा निर्णय. जरी मुख्यमंत्र्यांना वाटत असेल ओबीसींना आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, तरी देखील नाईलाज असतो त्यांनी घेतलेला हा निर्णय आहे. भविष्यात हा निर्णय रद्द व्हावा ही अपेक्षा आम्हाला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या निर्णयाचं समर्थन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.
सर पूर्ण.